श्री स्वामी समर्थ कथा श्री स्वामींच्या. चिंतोपंताचा हट्ट पुरवला. चिंतोपंत टोळ यांची स्वामींवर अपार भक्ती होती. रात्रंदिवस त्यांना स्वामींचाच ध्यास होता. स्वामींनी आपल्याबरोबर नेहमी राहावे असे त्यांना वाटत होते, परंतु असे होणे शक्य नव्हते. जगनिर्मात्याने जगकल्याणासाठी पृथ्वीवर अवतार घेतला होता. त्यामुळे पुन्हा एका भक्ताच्या घरी राहणे श्री स्वामींना शक्य नव्हते. एकदा चिंतोपंताच्या मनात आले की आपण श्री स्वामींना सोलापूरला न्यावे, तिथे सिद्धेश्वराचे दर्शन घ्यावे. आपली इच्छा चिंतोपंतांनी श्री स्वामींना सांगितली. तेव्हा श्री स्वामी म्हणाले, एवढेच ना, मग मी येतो की तुमच्याबरोबर. तुम्ही असे करा, आधी सोलापूरला जा, तिथे सिद्धेश्वर मंदिरात मी तुम्हाला भेटेनच. परंतु चिंतोपंतांना तसे नको होते. सोलापूरला स्वामी जातील कसे? त्यांचा